नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? नुकत्याच जाहीर झालेल्या करप्शन परसेप्शन इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी शहाण्णव क्रमांक आहे. किती क्रमांक आहे? शहाण्णव क्रमांक आहे. कशामध्ये? करप्शन परसेप्शन इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांची जी काही पदक तालिका आहे त्याच्यामध्ये कोणता संघ अव्वल स्थानी या ठिकाणी आलेला आहे किंवा कोणी अव्वल स्थान पटकावलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी, सेवा क्रीडा नियंत्रक मंडळ म्हणजेच सर्व्हिसेस, बरोबर. तर सर्व्हिसेस या ठिकाणी अव्वल स्थानी आहे एक नंबरला, दोन नंबरला आहे महाराष्ट्र, तीन नंबरला आहे हरियाणा आणि चार नंबरला आहे मध्य प्रदेश, या ठिकाणी मध्य प्रदेश राज्याचा संघ. ठीक आहे, हे जे काही अडतीसावे खेळ झाले, जसं की मी तुम्हाला सांगितलं, एक नंबरला कोण आहे? सर्व्हिसेस. सर्व्हिसेसने एकूण किती पदके जिंकले? तर एकशे एकवीस पदके. एकशे एकवीस मध्ये अडुसष्ट सुवर्ण पदके आहेत, सव्वीस रौप्य पदक आहेत आणि सत्तावीस कांस्य पदक आहे. दोन नंबरला आपला महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्राने टोटल दोनशे एक पदके जिंकले, त्याच्यामध्ये चोपन्न सुवर्ण आहेत, एकाहत्तर रौप्य आहेत आणि शहात्तर कांस्य आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, लिहून घ्या. नवीन नदी बंधन योजना कोणत्या राज्यामध्ये जाहीर करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पश्चिम बंगाल म्हणजेच वेस्ट बेंगॉल या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी नदी बंधन स्कीम या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे, लॉन्च करण्यात आली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. नदीकाठच्या भागातील लोकांसाठी उपजीविका निर्माण करण्याबरोबरच नैसर्गिक आपत्तींच्या संकटाचा सामना करण्यासाठी मदत करण्यासाठी ही योजना लॉन्च केली आहे. दुसरा पॉईंट, नद्यांसाठी नवीन योजना सुरू करण्याचं मागचं कारण अजून एक आहे, धूप रोखणे. ठीक आहे, आणि त्याच्यासाठी निधी देण्यात येणार आहे या योजनेच्या अंतर्गत. या ठिकाणी लगेच पश्चिम बंगालबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत सी व्ही आनंदा बोस आणि राजधानी आहे कोलकाता. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, I am a soldier's wife नावाचं एक पुस्तक आहे, हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गीतिका लीडर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? गीतिका लीडर असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. I am a soldier's wife नावाचे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच नवनवीन जे काही पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत त्यांचे जे काही लेखक आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. कोचिन फेम अँड फेबल्स हे पुस्तक लिहिलं आहे एम के दास यांनी. वॉर हे पुस्तक लिहिलं आहे बॉब वुडवर्ड यांनी. Mountain mammals of the world हे पुस्तक लिहिले आहे एम के रणजित सिंग यांनी. Speaking with nature the origins of Indian environmentalism हे पुस्तक लिहिलं आहे रामचंद्र गुहा यांनी. माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक लिहिलं आहे अमिताभ कुमार यांनी. Dalai Lama's secret to happiness हे पुस्तक लिहिलं आहे डॉक्टर दिनेश शहारा यांनी. Chowk on food economics and society हे पुस्तक लिहिलं आहे अभिजित बॅनर्जी यांनी. आणि धर्मॉनॉमिक्स हे पुस्तक लिहिलं आहे श्रीराम बालसुब्रमण्यम यांनी. पुढचा प्रश्न, दोन हजार सत्तावीस मध्ये कोणते राज्य राष्ट्रीय खेळांच्या एकोणचाळीसाव्या क्रमांकाच्या आवृत्तीचं आयोजन करणार आहे? तर पर्याय क्रमांक ए मेघालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, यावर्षी जी काय आवृत्ती झाली ती अडोतीसाव्या क्रमांकाची आवृत्ती आहे नॅशनल गेमची, राष्ट्रीय खेळांची, आणि ती आयोजित करण्यात आली आहे उत्तराखंडमध्ये. आणि नेक्स्ट एकोणचाळीसाव्या क्रमांकाची जी काय आवृत्ती आहे ती मेघालयमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी लक्षात घ्या, आतापर्यंत जे काही एडिशन झाले त्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं म्हटलं तर गेल्या वर्षी जी होती दोन हजार तेवीस मध्ये आयोजित करण्यात आली होती गोव्यामध्ये आणि त्याच्यामध्ये अव्वल आहे महाराष्ट्र. त्याच्या अगोदरचे एक, दोन, तीन, चार, दोन हजार सात, अकरा, पंधरा आणि बावीस याचे जे काही या ठिकाणी विजेतेपद जिंकलेले आहे ते सर्व्हिसेसने जिंकलेलं आहे. आणि दोन हजार पंचवीसचं जे काही उत्तराखंडमध्ये झालेलं आहे अडतीसाव्या क्रमांकाचं संस्करण त्याच्यामध्ये सुद्धा सर्व्हिसेसने अव्वल क्रमांक पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न, अमेरिकामध्ये राष्ट्रीय गुप्तचर विभागाचे पहिले हिंदू संचालक डिरेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक डी तुलसी गबार्ड असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? तुलसी गबार्ड असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी राष्ट्रीय गुप्तचर विभागाचे पहिले हिंदू संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे या ठिकाणी अमेरिकेतील नियुक्तीबद्दल. तर जे काही लेटेस्ट या ठिकाणी अमेरिकेचे प्रेसिडेंट बनले सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे डोनाल्ड ट्रम्प, त्यांच्या या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये काही नवीन नियुक्त्या करण्यात आल्या आहेत, त्याच्यावरती सुद्धा शंभर टक्के प्रश्न विचारला जाणार. लिहून घ्या. अर्थमंत्री बनलेत Scott Bessent, White House chief of staff बनले सुजी वाईल्स, आरोग्य सचिव बनलेत रॉबर्ट एफ केनेडी, रक्षा सचिव बनलेत पीट हेगसेथ, राष्ट्रीय गुप्तचर संचालक बनलेत तुलसी गबार्ड, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनलेत मायकेल वॉल्ट्स, अटर्नी जनरल बनलेत पाम बोंडी, कृषी मंत्री बनलेत ब्रुक रोलिन्स, एफ बी आयचे संचालक बनलेत काश पटेल आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवर व्हाईट हाऊसचे वरिष्ठ धोरण सल्लागार बनलेत श्रीराम कृष्णन. पाहूया पुढचा प्रश्न, रिलायन्स कन्झ्युमर प्रोडक्ट्सने अलीकडेच लॉन्च केलेल्या इस्पोर्ट ड्रिंकचे नाव काय आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी स्पिनर, बरोबर. तर स्पिनर असं या ठिकाणी नाव आहे. रिलायन्स कन्झ्युमर प्रोडक्टने हे नवीन या ठिकाणी कोल्ड ड्रिंक म्हणा किंवा स्पोर्ट ड्रिंक म्हणा, काही हरकत नाही, हे या ठिकाणी लॉन्च केलं आहे स्पिनर नावाने. पुढचा प्रश्न, जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्यासाठी I C C player of the month हा जो काही मंथली जो काही पुरस्कार दिला जातो तो कोणाला देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए जोमेल वॉरिकन हे आहेत वेस्ट इंडिजचे आणि पर्याय क्रमांक बी बेथ मुनी या आहेत ऑस्ट्रेलियाच्या महिला खेळाडू. या दोघांना या ठिकाणी I C C player of the month पुरुष आणि महिला कॅटेगरीमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस साठी देण्यात आलेला आहे. क्लिअर? कोण देत आहे पुरस्कार? तर I C C. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणत्या देशासोबत F thirty five stealth fighter deal offer केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, दोन पॉईंट लिहून घ्या. डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केले की अमेरिकेचे सर्वात प्रगत लष्करी एफ थर्टी फाईव्ह याचे जे काही पाचव्या जनरेशनचं लढाऊ विमान आहे ते प्रशासन विक्रीसाठी तयार आहे. दुसरा पॉईंट, भारत आणि अमेरिकेने दोन हजार तीस पर्यंत द्विपक्षीय व्यापार पाचशे डॉलर अब्जपर्यंत दुप्पट करण्याचे या ठिकाणी लक्ष ठेवलेलं आहे. तर पर्याय क्रमांक ए भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, जर्मन वॉचने प्रकाशित केलेल्या क्लायमेट रिस्क इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारत कितव्या क्रमांकावरती आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सहाव्या क्रमांकावरती आहे आपला भारत देश. लक्षात घ्या, जर्मन वॉचने प्रकाशित केलेला हा जो काही क्लायमेट रिस्क इंडेक्स आहे याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारत सहाव्या क्रमांकावरती आहे. एक नंबरला आहे डॉमिनिका, दोन नंबरला आहे चायना, त्याच्यानंतर चार नंबरला आहे म्यानमार, पाच नंबरला आहे इटली, सहा नंबरला आहे भारत आणि सात नंबरला आहे या ठिकाणी ग्रीस देश. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने मातीचे आरोग्य वाढवण्यासाठी हर खेत स्वस्थ खेत नावाचं कॅम्पेन मोहीम सुरू केलेली आहे? पर्याय क्रमांक सी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा राज्याने मातीचे आरोग्य वाढवण्यासाठी हर खेत स्वस्थ खेत नावाचं कॅम्पेन सुरू केलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, या उपक्रमाअंतर्गत राज्यातील प्रत्येक एकर शेतजमिनीतील मातीचे नमुने पुढील तीन ते चार वर्षामध्ये गोळा केले जातील आणि सर्व शेतकऱ्यांना मृदा आरोग्य कार्ड दिले जाणार आहेत या कॅम्पेनच्या अंतर्गत. ठीक आहे, कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? हरियाणा. पुढचा प्रश्न, भ्रष्टाचारामुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने बंदी घातली गेलेली पहिली महिला क्रिकेटर कोण बनलेली आहे? चांगला रेकॉर्ड तयार केला आहे. पर्याय क्रमांक बी शोहली अख्तर असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी भ्रष्टाचारामुळे, करप्शनमुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने बंदी घातलेला आहे यांना, आणि अशा प्रकारचे बंदी घातलेले किंवा करप्शन करणारे पहिल्या महिला क्रिकेटर या ठिकाणी बनलेले आहेत. एक पॉईंट लिहून घ्या, दोन हजार तेवीसच्या महिला टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये फिक्सिंग केल्याप्रकरणी ती दोषी आढळलेली आहे. शेवटचा प्रश्न, टिंबटिंब यांना युकेचा मानद नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. पर्याय क्रमांक ए एन चंद्रशेखरन. कोण आहेत? टाटा सन्सचे अध्यक्ष आहेत. तर त्यांना या ठिकाणी युकेच्या मानद नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मनीष सिंगल, दिनेश वाघमारे, संजय मल्होत्रा की महेश कुमार अग्रवाल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?